नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, आमचे मुंबईकरी आज गावी आलेले आहेत गणपतीसाठी आणि आता गणपतीचं विसर्जन झालेला जवळजवळ गौरीचा आणि त्यांनी आता मुंबईत जाऊच्या घाय महा, त्याच्यामुळं आता ते इकडे सड्यावरती पार्टी बनवणार आहोत, चिकन पार्टी. तो भाग मी तुमका पूर्ण या व्हिडिओ दाखवणार आहे थोड्याच वेळात, बघू शकता. धन्यवाद. हे बघा, आता एक एक योग लागलेलो असं टॉप बीप घेऊन येतं तिकडे आणि थोड्या टायमात तुमका दाखवणार त्यांचो काय पार्टीचो कार्यक्रम तो. बघा, एक आता असं टोप इलेलो आणि पोरगा अजून येतं तिकडे. असं आमचं पूर्ण सडवा बघा इकडे, बैल सुद्धा मस्तपैकी हिरवळमध्ये चरतात बघा इकडे. बघा, एक एक आता योग लागलेलो, सामान काय ना काय घेऊन येतं तिकडे वरती. आता तुमका दाखवते, इतर पोरगे येणारच भरपूर. आज त्यांची प्रथमेश फार्म हाऊस का पार्टी आहे मोठी, चिकन पार्टी म्हणून. हे बघा, आमचे मुंबईकरी आता इकडे पार्टी बनवणारच प्रथमेश फार्म हाऊस का. हे गणपतीसाठी इलेले होते आणि आता विसर्जन झालेलं आहे गौरी गणपतीचा आणि आज त्यांनी असो चिकन पार्टीचो बेत केलेलो हा. तुमका दाखवणार आहे इकडे चिकन पार्टी. हे आमची बघा श्रेया मॅडम, हा ते भारी हो ऐकला. तुमका दाखवते दुपारी त्यांची चिकन पार्टी. हे बघा कशी पूर्ण तयारी घेऊन चाललेली आहे तिकडे गोपीचा. आता एक एक जमा होता मुंबईकरी आमचो. आता आज चिकन पार्टी तुमका दाखवते दुपारी यांची.
एक नंबर चिकन पार्टी.
एक नंबर. हा, प्रथमेश फार्म हाऊस का.
प्रथमेश फार्म हाऊसला.
हा, तुम्ही येऊ शकता इकडे पार्टी बिर्टी करूची असले तर. तो आपलोच कोकण हा, तुम्ही यावा. हे बघा, आमची प्रथमेश फार्म हाऊस खोप आहे इकडे आणि इकडे तुमका आता यांची पार्टी दाखवणार आहे. आता सगळे पोरगे आमच्या वाडीतले येणार तिकडे पार्टीसाठी आणि इकडे आता जेवणाची तयारी चालू झालेली आहे. आता तुमका दाखवते इकडे जेवण. हे बघा, इकडे आता चुली पेटवला आणि हो मोठो आमचो स्पेशल घरनं मागवलेलो मुंबईतनं समीर म्हणून. हो दरवर्षी अशी जेवणा बिवणा करता हो पार्टी मुंबईसून लोकी. हे बघा, आता डाळ तांदूळ असे काय वयरता इकडे. हे बघा, तांदूळ वयरता बघा, अदाना तसा इलेला डाळी का. थोड्या टायमात दाखवते त्याचा जेवण कसा सुरसुरीत बनवता तो. मटेरियल इकडे.
हे बघा, इकडे आता चिकन बारीक करतात इकडे. आज पार्टी आहे. आज जोर आतो बघा. आता जवळजवळ गणपती गेलेले आहेत गौरीचे, तेव्हा हे आता पार्टी करतात. हे मुंबईवाले पण आमचे इलेले आहेत, पांडो बिंटो, मिलिंद. आणि हे बघ, इकडे अजून एक कोंबडा कापूचा शिल्लक हा. म्हणतो किती किलो कोंबडा आणलेला?
7 किलो.
7 किलो चिकन आणलेला. आणि आता असा हे बघा बारीक केला आणि हे बघा, ह्यो आमचो पांडो. आज पार्टी केलेलो हा. पांड्या, कितपत पार्टी आज आणि काय प्रोग्राम रचला ह्यो?
प्रोग्राम म्हणजे काय की गौरीचे गणपती गेले आहेत आता.
हा.
तर गौरीचे गणपती गेल्यानंतर आम्ही अशी निसर्गामध्ये चिकनची पार्टी करतो.
हा.
हा, तर आपला गुरुवांचा हा प्रथमेश फार्म हाऊस आहे ना, तिथे आम्ही दरवर्षी असं निसर्गामध्ये चिकनची एक पार्टी केली जाते.
हा, हा. हा, हा.
निसर्गामध्ये जेवायची जी मजा आहे ना, ती वेगळीच आहे. ती अनुभवायला आम्ही इथे आलेलो आहोत.
हा, इकडे प्रथमेश फार्म हाऊस का?
प्रथमेश फार्म हाऊस.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तुमची पार्टी आज जोरात आता.
एक दुसरी होतेच पार्टी.
होता ना?
हो.
आतापर्यंत 22 पार्टी झालेली आहे त्या प्रथमेश फार्म हाऊस. ही 23वी पार्टी आहे.
अच्छा.
अजून ते सुरुवात होता आता अशी. आता गणपतीवाले जे मुंबईवाले होते असे पार्टी करतात इकडे. इकडे वातावरण पण चांगला आणि जोक पण होता हो जरा.
हा, चार घास जरा जास्त.
चार घास जरा जास्त जातं असा सानिध्याचा.
निसर्गाच्या सानिध्यात.
आणि निसर्गच बघा काय आहे तो फुललेलो इकडे, पूर्ण हिरवळ आहे इकडे. बघा, तुमका जर मज्जा घेवची असा तर यावा आमच्या खोपीता, प्रथमेश फार्म हाऊस का. हे बघा, इकडे पार्टी बिर्टी मस्तपैकी, असा जोक बिक चांगला होता. हे बघा, असा चिकन बारीक करतो. हे बघा, हे बघा, दोन पोरगी बघा काय मज्जा घेतात इकडे, पाणी येतात ती. होय शय्या.
हा.
अगो, कशा सड्यार कशा गेला?
पार्टी करूक इलाव आम्ही चिकनची.
चिकनची पार्टी आहे?
हा.
तेव्हा तर इकडे ह्यो काय आमचो कापता येसवा. आणखी काय करणार आहात तुम्ही?
आम्ही पेवणार आहोत, मज्जा करणार आहोत.
होय. आणि सड्यार काय काय बघितलं?
आम्ही.
बघूया, खोके पण पकडलं?
होय.
आणखी काय पकडलं?
खेकडे पकडला.
खेकडे पण?
हा.
आणखी काय काय बघितलं सड्यावर?
आम्ही आता चप्पल धुताव, शेत बघितला.
हा.
हा.
आणखी काय बघितलं?
रान बघितला.
हा.
हा.
आता मज्जा घेतो, तुमका पेवतील दाखवणार आहे मग पोरगी. हे बघा, आता इकडे चिकन का इकडे मसालो लावता इकडे या तिखट बिकट. हो, भारी ऐकला चिकन बिकन बनवणार. हो, दरवर्षी असो हे कोपीत एक दोन तरी पार्टी करून जाता तो मुंबईचा. हे बघा, कसा चिकन तयार करता तो बघा. आता थोड्या टायमात तो फोडण्याक देणार, हो भाग तुमका मी दाखवणारच आहे. आणि हो बघा, हो भातार असता. हो, यांना भात केलेलो तयार. हो भात बीत बनवणार भारी, मोठी मोठी लग्नाची पण ऑर्डर घेता, जेवणा बिवणा करूची. आणि इकडे डाळ आता चुलीवर ठेवलेली आहे. कड येता ती का हो बघा.
बघा कसं कड येता तो. आता जेवण बहुतेक झालेलं, आता फक्त चिकन रांधूच आहे. हे बघा, असे हे आमचे घरणे आहेत हे बघा. हे बघा, इकडे आता चिकन तयार करता. आता समीर, काय काय टाकलं मटणात?
खोबऱ्याचा गोडा मसाला,
हां,
चिकन मसाला, गरम मसाला, अद्रक लसूण पेस्ट. आणि आता कालवून तयार करतोय.
हे बघा, हे असा तयार करतो आणि तिकडे फोडण्यात आता टोप ठेवलेला होता. बघा फोडण्यात कसं कड येता तो बघा, आवाजच बघा काय येतो. आणि तुमका चिकन दाखवते कसा तयार करता तो. हो बघा, हो चिकन तयार करणार आहो बघा इकडे. प्रत्येक पार्टीत असता हो जेवण बिवण बनवून. बघा काय आवाज येतो, त्या मनान जेवण होणारा. हे बघा आता इकडे तिखट टाकता, असं पूर्ण मसालो इकडे तो आता लावून घेणार, पूर्ण भाजून घेता तो असं. तो खडखडावता मोठ्याना. हे बघा मसालो कसं तयार करतो बघा, भाजून घेतो असं पूर्ण. हे बघा आता चिकन इकडे टाकता टोपाता आणि पूर्ण असा भाजून घेणार तो चिकन. चिकन कसा बनवता तुमका दाखवतोय मी. हे बघा चिकन दाखवतोय कसा तयार होता. बघा कसं कड येता तो, बघा कसं ढवळता तो बघा, पूर्ण तयार करता. बघा चिकन कसं तयार करता तो बघा. हे बघा इकडे डाळ बनवलेली आहे. जेवण आता बहुतेक तयार झालेला. भात बघूया किती बनवला असतो.
थांब जरा.
हो बघा, हो भात तयार झालेला पूर्ण. अशी ही पार्टी आता तुमका दाखवते कसे जेवताना काय करतील ते बघा, जेवतील कसं ते. आता जमतं तिकडे. आता दुपारचे जवळजवळ आता 1 वाजत दिलेलो आणि आता थोड्या टायमात जेवण इकडे वाढणार आहे का. बघा मंडळी किती इलेली आहे बघा. हे सगळे आमचे मुंबईकर. आता गणपती झाले हो, आता हे असे पार्टी चाललेले आहेत आमच्या खोपीत. हे बघा, हे पार्टीसाठी सगळी माणसं इलेली आहेत तिकडे.
बघा इकडे जोकसाठी माणसं आता धमाधम होतं तिकडे. हे बघा, ही पण पार्टी केलेली आहेत आणि काय मज्जा घेतात बघा आपल्या कोकणात. चिकन तयारच होत आहे बघा. आता कड इलो हा चांगलो अगदी.
हो, वाढायचं आणि खायचं.
हे बघा, इकडे आता जेवण चालू झालेला वाढू का बसले तिकडे खळ्यावरती. हे बघा, जेवण आता चालू झालं इकडे. खळ्यावर बसलोत पंक्तीत आहोत, वाटतं जेवण होत. हे बघा, आमची प्रथमेश फार्मास म्हणून कोप इकडे आता पार्टी आहे, चिकन पार्टी. हो बघा, एका जरा ऊन लागता म्हणून इकडे खोपीत बसलो जेव का. कितपत मटण झाला?
मस्त रे.
हा.
भारी झाला.
भारी झाला ना? हे बघ, अजून शिल्लक आहे मटण इकडे. हे बघा, इकडे जेवतात. ह्यांना काय पोटाचा केला ना आता बघा. हो, बरेच दिवस उपाशी आहे ना हो गणपतीपासून, त्याच्यामुळे चाललेली आहे ही पार्टी बघा. समीर, कितपत झाला जेवण?
मस्त.
हा.
मस्त.
तया काय चिकन हवं का आणखी?
नको.
नको.
प्रथमेश फार्म हाऊस.
हा मिलिंद, काय जेवण कितपत झाला?
जेवण अप्रतिम आहे, अप्रतिम.
होय.
चिकनचा स्वाद घेता हात आता धुवायची इच्छा पण होत नाही परत.
काय म्हणतं का?
हा, एक नंबर आहे.
हा पांडे, कितपत?
एकदम चमचमीत जेवण.
चमचमीत, सुरसुरीत.
एकदम चमचमीत. हा, शेतातलं जेवण.
बघा कसा जेवण आता एकदम सुरसुरीत जेवण हवं आणि आनंद घेतात आमच्या कोपीतच. नमस्कार मंडळी, हो जर व्हिडिओ आवडला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.